नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी विषय बीजगणित म्हणजेच गणित भाग एक सेमी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. आज झालेला हा पेपर आहे, शेवटपर्यंत व्यवस्थित व्हिडिओ पहा. Question number one, choose the correct alternative from given, four marks. Option number two उत्तर आहे. डिग्री लिहायची आहे फक्त, हे उदाहरण सोडवायचं नव्हतं, फक्त डिग्री लिहायची आहे. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे option number B, quadratic equation ओळखायचं होतं. खूप वेळा हा प्रश्न परीक्षेत झालेला आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न डिफरन्स लिहायचा आहे. Option number D, four minus four zero, सामान्य फरक लिहायचा होता. त्यानंतर which number can not represent a probability, B option आहे फिफ्टीन अपॉन टेन म्हणजेच थ्री अपॉन टू, त्यांचा भागाकार केला वन पॉईंट फाईव्ह आला, म्हणून ऑप्शन नंबर बी उत्तर आहे. B question, solve the following sub questions, four marks. पहिलं इक्वेशन सोडवायचं होतं, एक्स प्लस वाय ॲडिशन केलेली आहे आणि तीनने भागाकार केलेला आहे, एक्स प्लस वाय बरोबर सहा उत्तर येणार आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न पहा, फाइंड the first term, दिलेल्या इक्वेशनची फर्स्ट टर्म लिहायची आहे. T N is equal to three N minus four, तर फर्स्ट टर्म मायनस वन येणार आहे. इथे बाजूला उदाहरण सोडवून दिलेलं आहे, ते व्यवस्थित पहा. त्यानंतर तिसरा प्रश्न जो आहे, how many alpha numerals G S T I N, त्याचं उत्तर आहे फिफ्टीन. जी एस टीमध्ये अल्फा न्युमरल किती असतात? पंधरा असतात, फिफ्टीन उत्तर. त्यानंतर पुढचा प्रश्न, two coins are tossed simultaneous, write the sample space S, S H H T T H T T H, number of S बरोबर फोर. त्यानंतर question number two A, complete the write any two activities. Activities पूर्ण करायच्या आहेत. वायची किंमत तीन येणार आहे आणि एक्सची किंमत दोन येणार आहे. त्या किमती कशा आलेल्या आहेत ते वरती फाइंड करून दाखवलेलं आहे, ते व्यवस्थित पहा. अतिशय ॲक्टिव्हिटी सोपी होती दोन गुणांसाठी, फक्त चौकटीत योग्य अंक लिहिणं अपेक्षित आहे, सॉल्व नाही केलं तरी चालेल. त्यानंतर पुढची activity, my standard form is A x वर्ग अधिक बी एक्स अधिक सी, क्वाड्रेटिक इक्वेशनचा लिहायचा आहे. रूट दिलेले होते ते म्हणजेच अल्फा प्लस बीटा, अल्फा आणि बीटा असतात ते. सम ऑफ my roots, दोघांची बेरीज केली सेवन्टीन आली. प्रोडक्ट ऑफ the roots, दोघांचा गुणाकार करायचा आहे, फाईव्ह इंटू ट्वेल्व सिक्स्टी, आणि क्वाड्रेटिक इक्वेशन लिहायचं आहे त्या सूत्रानुसार एक्स वर्ग वजा alpha plus beta x plus alpha into beta, इथं लिहून दाखवलेलं आहे. मायनस सेवन्टीन एक्स आहे, इथं बाजूला इक्वेशन लिहिलेलं आहे, व्यवस्थित पहा व्हिडिओ स्टॉप करून. त्यानंतर तिसरा क्वेश्चन ॲक्टिव्हिटीज आहे. Face value twenty rupees, premium four rupees, M V is equal to F V plus premium लिहायचं आहे. त्यानंतर twenty plus four twenty four. दिलेल्या सूत्रात किमती लिहायच्या आहेत. Twenty four thousand divide by twenty four, answer येणार आहे वन थाउजंड. भागाकार करायचा आहे. त्यानंतर B question, solve the any four sub questions from the following eight marks. आठ गुणांसाठी हा प्रश्न होता. यामध्ये कोणतेही चार सोडवायचे होते. चारही प्रश्नांची उत्तरे इथे दिलेली आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ व्यवस्थित पहा. पहिले इक्वेशन इथं सोडवून दिलेलं आहे, त्यामध्ये आन्सर टू वन आलेला आहे. त्यानंतर फॅक्टरायझेशन मेथडने एक्झाम्पल सोडवायचं होतं. इथे उदाहरण सोडवून दाखवलेलं आहे. बेरीज चौदा आली पाहिजे आणि गुणाकार तेरा. Answer M is equal to minus thirteen, M is equal to minus one. व्यवस्थित स्टेप पहा. दोन गुणांसाठी हा प्रश्न होता. Find the nineteenth term. या उदाहरणाचा भरपूर सराव झालेला होता. एकशे पंधरा उत्तर येणार आहे. T nineteen is equal to one hundred fifteen. Difference six येणार आहे, थर्टीन मायनस सेवन. त्यानंतर चौथं उदाहरण पहा. Amount received one thousand nine hundred ninety rupees. यातील पाचवा प्रश्न पहा. मीन फाइंड करायचा होता. मीनचा फॉर्म्युला लिहायचा आहे. F I into X I यांची ॲडिशन करायची, तीनशे आली. त्यानंतर एफ आय त्यांची ॲडिशन करायची, सिक्स्टी. डिवाईड केलं, मीन फाईव्ह येणार आहे. अशा प्रकारे आपण प्रश्न क्रमांक एक आणि दोनची उत्तरे पाहिली आहेत. तीन ते पाच लवकरच आपण अपलोड करणार आहोत.